गेलो नव्हतो. याच मुद्द्यावर सुरुवात करूया की महायुतीतले जे काही घटक आहेत त्या मित्र पक्षांची ताकद किती, त्यांची स्ट्रॅटेजी कशी, यावर तुमचं विश्लेषण हवं.
<clears throat> मला वाटतं प्रचारामध्ये ज्या गोष्टी होत्या त्याच्यावरती आत्ता या एक्झिट पोलवरती जो फेक exit poll आहे त्याच्यावरती चर्चा करण्यामध्ये आपण मला वाटतं आपण स्वतः डिस्ट्रॅक्ट होत आहोत.
म्हणून आपण जरा वेगळ्या पद्धतीने चर्चा करू पार्टी वाईज.
आपण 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 जरा डिस्ट्रॅक्ट होतो आहोत चर्चेमध्ये. मुळात प्रश्न असा आहे, हे exit poll आपल्याला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी आहेत आणि आपण डिस्ट्रॅक्ट आयटमवरती डिस्कशन करणं मला वाटतं हे चुकीचं होईल. आता मुद्दा असा आहे की ह्या जसं भारतीय जनता पक्ष हा नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आघाडी घेतो तसं त्यांनी हे फेक न्यूज आणि फेक exit poll सेट केलेले आहेत. त्याच्यामधून आपण एक संदेश घेऊ शकतो की तेवीस तारखेपर्यंत त्यांना दोन दिवसात काय वातावरण निर्माण करायचं आहे. समजा पाच पोलमधून आपल्याला असं दिसतंय की दोन ठिकाणी कॉम्पिटिशन दिसते, दोन एक ठिकाणी भाजपच आघाडीवर आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्ष एक सिंगल बिगेस्ट पार्टी म्हणून येईल, त्याच्या मागे सर्वांनी फॉलो व्हावं अशा तऱ्हेचं नॅरेटिव्ह त्यांना सेट करायचंय. त्यांचे स्वतःचे दोन भिडू ते त्यांचा त्यांचा पाय आधीच मोडून ठेवतायत ते, अशा तऱ्हेचं त्यांचं नॅरेटिव्ह सेट करायचंय. आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये घोडे बाजार जेव्हा करण्याचा मुद्दा येईल त्यावेळेस अदानी सारखा प्लेअर आज मुंबईमध्ये धारावीच्या प्रश्नावरती एक लाख कोटीपेक्षा जास्त ज्याला आता कॉन्ट्रॅक्ट मिळत आहेत, ज्याचं संपूर्ण मुंबई आणि एम एम आर डी वरती कब्जा येतोय, हाच खरा मोठा प्लेअर असेल. आणि नवीन विधानसभा घडवताना जोडतोड करणं, खरेदी करणं, इकडून तिकडे करणं आणि भाजपला सत्तेवर बसवणं यासाठी अशा तऱ्हेचा फेक नॅरेटिव्ह या पोल्समधून दिसतोय. मला असं वाटतं विश्लेषण म्हणून याच्यावरती लक्ष देण्याची गरज आहे. आधी कोण काय बोललं, आता हे नवीन नॅरेटिव्ह जे सेट करण्यात येतं, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अर्ध्या तासाच्या अंतरात संपूर्ण इल्युजन निर्माण केलं जातं आहे. We should not play into that, we should think की पुढच्या दोन दिवसात काय होणार आहे. आणि त्या ठिकाणी चंद्रचूड यांनी जो अधांतरी ठेवलेला प्रश्न आहे तो म्हणजे अँटी डिफेक्शन लॉ, जो अजूनही निकाल लावणार नाही, त्याचा फायदा आणि तुमच्या माजी विधानसभापतींनी जो प्रश्न अधांतरी ठेवला की सगळेच पात्र आहेत, कोणीच अपात्र नाहीत, या ठिकाणी खरेदी विक्री हा प्रचंड मोठ्या प्रमाणात होईल आणि मग त्या ठिकाणी कोण कुठे फुटतोय, कोण कोणाला विकत घेतोय हे पुढच्या दोन तीन दिवसामध्ये. त्यामुळे जे जिंकणारे लोक आहेत त्यांच्यावरती आत्तापासून जाळं टाकणं भाजपचं हे त्या एक्झिट पोलमधून आलेलं एक नॅरेटिव्ह आहे असं माझं मत आहे. आणि सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. महाविकास आघाडीला असं वाटत असेल की आपण एकशे पासष्ट सत्तर निवडून येतो आहोत, माझं स्वतःचं मत आहे एकशे ऐंशी पर्यंत जातील, पण त्यांनी आपल्या लोकांना विकले जाऊ नयेत याकरता पुढची काळजी घ्यावी असं माझं स्पष्ट मत आहे.
म्हणून मला या विषयावर एक.